हे बघ, मी त्या दिवशी लग्नाला गेले ना, ही साडी घातली होती, लय भारी वाटत. तुला म्हटलं होतं चल सोबत, आली नाही तू.
हा ना, काय राव.
यायचं होतं यार, लय मजा आली होती.
छान वाटतं ना हा.
हा, कुठे रे? हे बघ, भारी आहे ना?
हा, लय भारी आहे. कर पोस्ट.
अहो मालकीन बाई.
का हो?
ऐका ना, शेतातलं सगळं काम झालंय.
हा.
आता त्याचं काय आहे, माझ्या पोरींचा फोन आलता.
हा.
मला जरा जायचंय त्यांच्याकडे, मग मला आजचे दिवस सुट्टी द्या ना.
मग आज आज जायचं का?
आजच जायचंय, मी परत उद्या परवा परत येतो.
बरं, नक्की या, लवकर या पण हा.
हा हा हा.
चालतंय, या मग.
आणि मग आता मला पैसे नको, माझ्याकडे आहेत.
हा.
जे काय माझे कामाचे असते ना ते राहू द्या, नंतर मला लागत.
बरं बरं, चालतंय हा.
हा. ते बाकीचं तिथलं रानातलं सगळं काम झालंय.
हा.
काही राहिले ना, आता उद्या आले उद्याचं बघन.
चालतंय चालतंय.
आता मी जाऊन येतो, सकाळी परत येतो. हा.
बरं बरं, काय खरंच काय बघायची गरज नाही ना?
काही तिकडे जाऊ सुद्धा नका, सगळं केलेलं आहे व्यवस्थित.
बरं, ठीक आहे.
येऊ का मग?
हा, लवकर या पण हा, जास्त दिवस नका लावू.
हा, लगेच येतो. मला फक्त त्यांना भेटायचं आणि लगेच मागे यायचंय.
बरं बरं, चालतंय हा.
येऊ का?
हा, या.
एकाच पोरीकडे जायचं, दुसरीकडे नाही जायचंय, मोठीकडे जायचंय.
बरं बरं, चालतंय.
हा. चला, पोरीला फोन करून सांगतो. हॅलो, हा पूजा, अगं मी आमच्या मालकिनीला सांगितलंय आणि आता निघालोय. हा हा, सांगितलंय मालकिनीला, म्हणलं आता मी 2 दिवस काय कामावर येत नाही, मला पोरीला भेटायला जायचंय. हा, निघालो मी. हा, येतो. हा, अगं तुझा निरोप भेटल्याबरोबर मी मालकिनीला विचारलंय, मालकीन म्हणली जाण परत या. हा हा, चालेल चालेल, येतो. हा हा, ठेव बाई ठेव. चल पूजा, निघा तुम्ही आता.
थांबा ना दादा, आजच्या दिवस तर थांबा, तुमच्या जावायला भेटून जा.
हे बघ, आलो तो पाहुणचार घेतला, तुही खुशाली पाहिली, आता जाऊ दे मला माझ्या घरी. जावायला काय आले सांग म्हणाव, तुमचे सासरे आले भेटले मला आणि लगेच गेले. पोरी जावायच्या दारात सासऱ्याने जास्त दिवस थांबणं चुकीचं आहे.
बरोबर आहे तुमचं, पण त्यांची गाठ भेट तर घेऊन जा.
काय नाही, लेकीला भेटलो काय आणि जावायला भेटलो काय सारखंच आहे. आता मला थांबवू नको, आता मला जाऊ दे. हे बघ, तू थांबिलं तर मला मग ती लहानी लेक तुझी बहीण काय म्हणन, तिच्याकडे 2 दिवस थांबले तर आता तुम्ही आता माझ्याकडे थांबा. त्याच्यासाठी तिच्याकडं नको आणि तुझ्याकडं नको, मी मग आपलं हाई माझ्या घरी सुखी आहे.
तुमचे काम तर कायमच चालू असते, तर तुमचे काम कधी संपत पण नाही.
अरे नाही, मला एका जागे बस वाटत, असं वाटतं चला दोन पैसे खर्चायला येतेन, दुखण्या भाण्याला कामं येतेन. तुम्ही मस्त देता पण कवर तुमचे घ्यायचे सांगा ना बरी हो. हा, मला माझे जवळ हातपाय चालते तवर मला करू द्या काम. ज्या दिवशी थकन त्या दिवशी मग मी हाय तुमचाच आहे का नाही?
खरं आहे का नाही? हा.
आहे तुमचं बरोबर आहे, पण एक दिवस थांबले असते, पोरं पण आले असते, पोरं पण भेटले असते बाबांना.
आता तू सगळं म्हणती ती खरं आहे पूजा, पण नको, मला आग्रहच करू नको आता राहायला. आलो, जेवण खावण केलं, आता जावायला सांग. सासरे आले, तुमचे सासरे आले तसेच गेले. काय आहे, मला नाही राहू वाटत रे. तुमचे नातेवाईक शेजारी पाजारी काय म्हणतील, हे पोरी तो बाप कवा येतो न कवा जातो, नाही बरोबर वाटत पोरीच्या दारात बापाने आलेलं. असं वाटतं की बाब पोरीच्या संसारात काहीतरी ढवळाढवळ करतोय म्हणून बाप तो सारखा येतो काय ते, म्हणून मला येऊ वाटत नाही. आता तू मस्त आग्रह करते थांबा राहा, पण नको, मी माझ्या घरी सुखी आहे पोरी.
बरं तुम्ही जाता तर तायडीकडून जा, निकिताकडून.
आता मी काय करतो, तुला जसा भेटलो ना उभे उभ्या तसा तिला उभ्या उभ्या भेटतो आणि मी जातो.
हम्म.
आता मी माझ्या मालकिनीला सांगितलंय, मी आजच्या दिवसात जातो आणि भेटतो आणि मग उद्या सकाळी कामाला येतो. आता त्या मालकिनीचा लय जीव आहे मायावर, बिचारी मला सोडून एक घास खात नाही, माझ्याशिवाय कामधंद्याला दुसरा माणूस कोणी लावित नाही. ती आपली मला
तुमचं सारं ठीक झालं, मालकिनीची तर तुम्ही रोजच राहता, पण पोरी आहेत तुम्हाला.
अरे ती बिचारी शेवटी मालकीन, ती मालकीन हा. तुम्ही पोरी म्हणजे तुम्ही जावाच्या दारात कवर राहू सांग बरं. हा, आता आलोय, मला काय अडवू नको.
आता आल्यात तुम्ही थांबा ना, तर तिला पण भेटून जा निकिताला.
जातो मी निकिताला भेटून जातो आणि मग तसंच संध्याकाळी मी माझ्या घरी जाईन, उद्या परत माझा मी काम हो. हा.
बर.
चालेल.
पोहोचल्यावर फोन करा आणि जाताना जपून जा.
हा हा हा, येऊ का?
हा.
काळजी घे स्वतःची. हा.
हा.
दादा, धरा पाणी. मी काय म्हणते, तुम्ही दीदीकडून आले, बरं आहे का हो तिचं?
बोला. हा, बरे आहे, खुशाल आहे.
हा.
काय पण पाहुण्याची गाठ नाही झाली, पोरांची गाठ नाही झाली. उभे उभे त्याला भेटलो, तिनं जे स्वयंपाक केला होता ते खाल्लं आणि तिला सांगितलं आता निघतो, मला निकिताकडे जायचंय.
हा. पण आता तुम्ही ना तिच्याकडे नाही थांबले तर माझ्याकडे थांबा आता 2 दिवस बरं.
नको बाई नको, मी तिच्याकडं थांबलो नाही आणि तुझ्याकडं थांबणार नाही.
का हो?
मला आज संध्याकाळी पहिलं घरी जायचंय आणि उद्या सकाळी मग.
काय काम आहे तुमचं घरी?
अरे त्या मालकिनीकडे उद्या कामाला जायचंय मला.
मग मालकीन घेईन ना समजून, लेकीकडे गेली म्हणल्यावर 2 दिवस राहीन.
मालकीन दुसरं कोणालाच कामाला लावित नाही. मला म्हणली जा आणि उद्या सकाळी परत या. आणि मीच तिला सांगितलं, म्हणलं बाई मी दुसऱ्याकडे कोणाकडे मुक्कामाला थांबणार नाही पोरीकडे आणि काहीच नाही, मी उभे उभे भेटणार त्यांना आणि लगेच येणार.
नाही पण दादा, मला नका सांगू, मी लहान आहे, माझ्यापाशी थांबा, थांबावंच लागेल तुम्हाला.
आता नवीन नवीन राहिलो बाई तो आहे सगळं, आता नको, नाही बरोबर वाटत जावायच्या दारात सारखं सारखं राहणं.
पण ते कुठं काय म्हणते तुम्हाला?
ते जरी नसले म्हणत तर शेजारी पाजारी नातेवाईक तुमचं गणगोत म्हणन ना, हे पोरीचा बाप कवा येतो आणि कवा मुक्कामाला राहतो आणि कवा जातो.
मग लेक दिली म्हणल्यावर येणारच ना.
नाही, पोरीनं पोरीच्या बापाने ना पाहुणं म्हणूनच यावा आणि पाहुणं म्हणूनच जावा.
मग 2 दिवस राहिल्यावर काय तुम्ही काय होणार आहे?
नाही. मी येईन, माझ्या मनाला जावं इच्छा होईन ना तेव्हा मी तुझ्याकडं मुक्कामाला येईन. आता मला जाऊ दे, मला काय आग्रह करू नको. मी आता जेवण वगैरे सगळं करून आलेलो आहे, मला चहा नको. हे पाण्याचा घोट घेतो तुझा आणि जातो. आता मला संध्याकाळ होईन घरी जायला आणि परत मग मला उठून कामाला जा.
एक काम करा, रात्रीचं जेवून जा.
नको नको नको, आता आई आई इच्छाच नाही राहिली. आता तिच्याकडे जेवण केलं ना आलोय, तुझ्याकडे आलेला तासभर झाला नाही अजून.
हम्म.
बाकी पाहुणा बरे आहेत ना?
हा, बरे.
आणि तू लय वासवस नको करीत जाऊ.
हम्म.
जरा घरातलं काम व्यवस्थित कर, शेतातलं गेली तर तिथं व्यवस्थित कर.
करते मी.
हा.
तुम्हाला तर माहिती आहे मला शेतातली सवय नाही, पण करते आपलं आहे तर घरचं.
हा, आपल्याला लोकांच्या दारात जायचंय का? आपली शेती आपण करायची ना.
हम्म.
हा, ती नाही केली तर होईन का सांग बरं?
बरोबर.
हा.
तेवढंच आपलं घरातलं खायचं निघतं.
निघतं भाजीपाला बाजार हाट निघतो आपला त्याच्यात.
हम्म.
बरं चला, आता मला निघू दे.
बर.
येऊ का मग मी?
हा.
आणि घे स्वतःची काळजी घे.
तुम्हाला म्हणलं थांबा थांबा.
नाही, नको नको, काय नाही आता.
कसं तिकडं तुम्हाला हातानेच करून खावा लागत आहे.
त्यात काय झालं हाताने करून खायला? आता सवय आहे मला. हा, तुमची आई नाही तेव्हापासून मी हातानेच करून खातोय ना.
ते आहे, पण मग थांबले पोरीपाशी राहिले, तिच्यापाशी काही दिवस, माझ्यापाशी काही दिवस, मग व्हायचं नाही का तुमचं?
नको. नको नको, आता मला जाऊन दे पहिलं, संध्याकाळ होईन, मला परत सकाळी उठून कामाला जावं लागेल. हा, चालेल.
तुम्ही माझ्याच वडील आहेत, माझ्यावानीच जिद्दी.
काय नाही काय नाही, सुखात राहा. येऊ बाई.
हा. कसं वय दादाचं, म्हणलं थांबा थांबा तर थांबले पण नाही. लय अवघड, ऐकतच नाही. गेले.
काय बाई, किती ऊन झालं, ताण लागली. काय माहित मैत्रीण घरी असन का नसन. काय हो, का मला एवढे टेन्शन मध्ये चालले तुम्ही?
काय नाही, लेकीकून आलोय भेटून आत्ताच. दोन पोरी आहेत मला.
हा वय.
हा, मस्त बिचाऱ्या म्हणल्या थांबा मुक्कामाला राहा मुक्कामाला, पण नाही मला लेकीच्या घरी मुक्कामाला राहू वाटत.
हम्म. हा बरोबर आहे, जावायच्या दारात चांगलं नाही वाटत हो.
काय झालं, पोरी थोड्या मोठाल्या झाल्या आणि मंडळी आजारपणात गेली.
हम्म. हा. हम्म, हम्म, हम्म.
मग त्यांचं लहानाचं मोठं केलं, त्यांचं लग्न करून दिलं.
हम्म.
तर नाही वा राहू वाटत हो जावायच्या दारात.
बरोबर आहे इथं.
म्हणलं आपलं चला आपल्या घरी जावा, घरी राहावा.
हम्म, हम्म,
मी त्या शेजारी तिथं त्या पाटलाच्या बाईकडे तिथं कामाला जातो.
हम्म, हम्म, हम्म.
चाललं होतं त्याच गणगणित टेन्शनमध्ये पोरी कटाळून गेल्या, त्याच गणगणित चाललं होतं, बाकी काही नाही.
हम्म.
तुम्ही कुठल्या?
हा का? मी आहे इथली, इथंच राहते, गावातलीच आहे मी.
असं का?
हा.
अच्छा अच्छा, इकडे कुठं निघाल्या होत्या?
काही नाही, मैत्रिणीकडे चालले.
अच्छा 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 अच्छा.
थोडं डोक्यात टेन्शन आलं का मी तिलाच माझ्या सगळ्या गोष्टी मनातल्या सांगते. काय करावं मग?
आता तुम्हाला काय टेन्शन?
घटस्फोट झाला माझा, माहिती आहे का?
असं का?
हा, माझ्या नवऱ्याने हे केलं, दारू बिरू प्यायचा, मग म्हणलं ते रोजचाच कुटाणा आणि रोजचाच वैताग आणि रोजचाच घरात धुमाकुटी काय आला ते दिला मग एकदाचा घटस्फोट दिला मी माझ्या नवऱ्याला.
असं का?
हा, दिला सोडून एकदाच.
म्हणजे तुमचं आणि माझं दुःख सारखंच म्हणायचं.
तुमचं तुमचं काय हो?
मी सांगितलं ना आता पोरी लहान होत्या तेव्हाच माझी मंडळी आजारपणात गेली.
बाई, लय अवघड झालं बाई. मग तुमची भाकरीची सोय हो?
काय आता मी हाताने घरी थापून करून खातोय.
हा का?
हा.
मग तुम्ही तुम्ही
मालकाच्या तिथं कामाला गेलो का तिथं आपलं चहा नाश्ता देते बिचारी ती.
हम्म, हम्म.
पण मी आपला संध्याकाळचा घरी येतो, आपलं स्वतः हात थापून हे करून खातो.
हा, तुम्ही लग्न का नाही केलं मग?
नाही इच्छा झाली करायची, वाटलं लोक नावं ठेवतेन, नातेवाईक नावं ठेवतेन, पोरी नावं ठेवतेन.
हा.
पण आता असं झालंय बरं का, तुम्हाला खरं सांग का, आता नाही सहन होत आता.
हम्म, हम्म. हा हा.
हातपाय चालत नाहीत, स्वतःचे कपडे धुवायचे, घरातलं आवरायचं, सगळं घर झाडलोट करायचं, आता काही नाही. कधी कधी असं वाटतं ना, अला आपण त्याच वेळेस लग्न केलं असतं तर बरं झालं असतं.
ता जेव्हा वारले तेव्हा वर श्राद्ध बिद्ध झालं तेव्हाच करायला पाहिजे होतं.
हा.
लय उशीर लावला हो तुम्ही लग्नाला खरंच.
पर कोणी कोणी मला फोर्स केला नाही ना नातेवाईकांनी, ना पोरी म्हणल्या, ना कोणी म्हणलं की अरे बाबा लग्न कर, आता पुढचं आयुष्य तू कसं निघन.
या पा, तुम्हाला सांगते मी, पुरी काय आहे, ते आपल्या घरी असतात पुरी.
आहे ना त्यांच्या त्यांच्या तिकडे ते सुखात आहेत बिचारे.
बरोबर आहे का नाही? मग त्या म्हणतात का बापाला की येऊन राहा का काय मायापाशी वय?
नाही नाही, ते तसं नाही बरं का, पण काय असतंय आपल्यालाच नको वाटतं लेकीच्या दारात राहायला.
हा, ते खरं आहे, लोक नावट होते आहे का नाही?
हा हा. तुमच्या घरी कोण कोण असतं?
माझ्या घरी का?
हा.
मी एकटीच असते आता.
मग आई वडील?
आई वडील त्यांच्या गावाकडे आहे, माहेरी माझ्या.
मुलबाळ काय नाही का तुम्हाला?
मुलबाळ आहे ना, एक पोरगी आहे मला.
मुलगी आहे का एक?
हा, ती हॉस्टेलला आहे माझी पोरगी.
असं का?
हा, तिला दिलं बाई टाकून. व कशाला नसताना डोक्यावर परिणाम लेकराच्या.
मग तिला आपल्या इकडून पैसा पाणी पुरत असताना तुम्ही.
हा देते हो, मी लोकांचं काम पाहते, इकडं तिकडं रानावनात भटकते. हा, कुठं दोन पैसे भेटले का ते खुरपणी टुरपणी करते आणि ते पुरला देते पाठवून.
बरं आहे, आता शेवटी आपल्या पोटचा गोळा आहे, आपलं त्याला नाही बघायचं तर कोणाला बघायचं?
मग पावाच लागन मग.
हा.
काय म्हणता मग अजून?
बाकी काय नाही, आता मला काय असं इच्छा झाली माझी, आता बोलाव का नाही असं झालंय, पण आता राव ना मला बोलतो मी.
हम्म. हा, बोला बोला, बिनधास्त बोला तुम्ही माझ्यापाशी.
हे बघा, माझं लग्न झालेलं मला बायको नाही, तुमचं लग्न झालं तुम्हाला तुमचा नवरा नांदीत नाही.
हा. बायको नाही, बरोबर आहे. हा, मग त्याने नांदी तो बाई, मी सोडून दिलं मी त्याला.
हा हा, म्हणजे तेच तेच झालं ना.
हा.
आता तुम्ही एकट्या मी एकटा, मला काय वाटतं आपण दोघांनी लग्न करायचं का?
हा.
काही अडचण तुम्हाला?
मला का?
हा.
थोडं 2-4 दिवस टाइम देता का मला?
तुम्ही विचारा, तुम्ही स्वतः निर्णय घ्या आणि मग मला सांगा.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
मी माझ्या पोरीला विचारतो, कारण मला आता काय पुढचे दिवस मला काय दिसून राहिलेत, मी काय काही करू शकत नाही ना, हातपाय चालणार ना काही करणार मी.
पुढचं
त्याच्यामुळं काय करा तुम्ही मला 2-3 दिवसांनी सांगा, आणि मग आपण काय करू, कुठंतरी एखाद्या मंदिरात जाऊन आपलं साध्या पद्धतीत लग्न करू.
बरं, मला पोरगी आहे, पोरीचा पण होकार घ्यावा लागन वय.
विचारा ना पोरीला, विचारा तुम्ही.
हा, पोरीला विचारते मी फोन करून.
हा.
एक जण भेटले म्हणा मला.
हा.
कोणचं गाव म्हणले तुमचं?
मी इथलाच आहे जवळच्या वाडीचा, पण इथं या पाटलाच तिथं मी कामाला आहे.
जवळचं. पाटलाची दहा पोरीच्या मैत्रिणी आहे बसत बरं का त्या तुमच्या पोरी वाटतं मला.
हा. असं का?
पोरगी जातेच येत असते कधी मध्ये हा.
अच्छा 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 अच्छा, जात असेल तिथं.
असं टेन्शन मध्ये ना मी कधी काही बघते ना, मला सांगताच येत नाही गाड्या. होत.
होत असतं, काय असतं मागं टेन्शन असलं का माणूस काय होतं, माझ्याकडे होतं मोठ्या लेकीकडे भेटायला चालू का कधी कधी लहान लेकीकडेच जातो मी.
हा. विचारायचं.
असं होतं विचारात माणूस.
विचाराने ना तुम्हाला सांगते होय.
बरं आता चला, कवर ग बडबड करीत बसता, चला आता.
माणूस खसत विचाराने. बरं, मी पोरीला फोन करते, पोरीचा जर होकार आला तर मी राजी होईन लग्नाला, तशी नाही बरं का.
हा, तेच असते. हा. चालेल, सांगा. आणि मी पाटलाच तिथे आहे कामाला, तिथं बिंदास येऊन पाटलीन बाईला सांगा.
हा. ठीक आहे ठीक आहे, जा तुम्ही वा.
ती ती बिचारी चांगली आहे, ती मला सहकार्य करते.
बरं बरं. हं.
येऊ का मग?
हा, मी फोन करते माझ्या पोरीला.
हा हा हा. चला आता पोरीला फोन करून सांगतो असं असं बोलणं झालंय, काय म्हणते काय माहिती आता. हॅलो.
हा दादा, पोहोचले का?
हा बाई, मी पोहोचलो व्यवस्थित.
जपून गेले ना?
हा, जपून गेलो. बरी आहे का तू?
हा हा, मी बरी आहे. मी तेच म्हटलं तुमच्याच फोनची वाट बघत होते, पोहोचले का नाही?
हा, व्यवस्थित पोहोचलो. बरं ऐक ना पूजा.
हा, बोला ना दादा.
अरे मी काय म्हणतोय,
हा.
काय झालं, इथं तुमच्याच गावात एक बाई आहे बघ.
हा.
हा, ते घटस्फोट झालेला आहे तिचा, नवरा नांदीत नाही वाटतं तिला.
हा, मग काय झालं तिचं?
काय नाही, तिचं आणि माझं बोलणं झालं.
हा.
तर ती मला म्हटली की बाबा तुम्ही काय करता, मी तिला माझी सगळी हकीकत सांगितली, मला दोन पोरी आहेत.
हा.
तर मग तिला मी विचारलं तर ती म्हटली माझं असं असं झालेलं आहे, मग आम्ही दोघांनी लग्न करायचं ठरवलं आहे पूजा.
असं असं कस काय निर्णय घेतला तुम्ही दादा?
अरे आता मला एक सांग, माझं पुढचं भविष्य काय मला दिसतंय ना रे पोरी. हा, निर्णय नको घेऊ तर काय करू सांग बरं. आता तू मला होकार देणार नाही, लहानी निकिता देणार नाही, मग मला निर्णय घ्यावा लागला यो.
तसं नाही पण दादा, आमचा काही प्रश्न नाहीये आता, माझं आणि निकिताचं पण काही बोलणं झालेलं नाहीये.
हा.
पण मग असं ना मग वेगळं वाटतं ना जरा ते, की चला दोन जावई आहे, नातू आले, कसं लग्न करायला जरा वेगळं वाटतं ना.
काय काय काही टेन्शन घेऊ नको, जावई काय म्हणणार नाही, माय नातू काय म्हणणार नाही. अरे मला तुकडा पाणी घालीन कोण मला म्हातारपणा सांग ना, तुम्ही कवर सांभाळीत आणि पोरी हो. हा, आणि मला तुला सांगितलं ना, मला ते जावायच्या दारात राहणं योग्य वाटत नाही. हे बघ आता झालं गेलं, आता वेळ झालेली आहे, मी सुरुवातीलाच करायला पाहिजे होतं, पण आता ह्या बघ योगायोगाने घडून आलंय. आता आम्ही लग्न करणार आहे तर मंदिरात जाऊन. आणि बघा तुम्हाला काय म्हणायचंय, काय बोलायचंय, माझ्या संग बोलायचंय का नाही बोलायचंय, हे आता तुम्ही ठरवा.
हा.
मला माझा निर्णय माझा घेऊ द्या मला.
चालेल ना, तुम्ही निर्णय घेतलाय, तुम्ही आधी कळवलं नाही आम्हाला, काहीच नाही. आता निर्णय घेतलाय त्याच्यानंतर काय बोलणार आहे आता मी?
ठीक आहे, आता तू काय कर, हे निकिताला सांग फोन करून. मी काय आता फोन करीत नाही तिला. तुम्ही दोघीच एकमेकीसंग काय बोलायचं ते बोला.
दादा, आता मी निकिताला फोन केला, निकिता मला बोलल की दादांचा मला फोन आला नाही, ती मला चिडचिड करल ना.
काय नाही, मोठी आहे तू, तिला सांग समजून. मी नाही करीत तिला आता, ती परत मला मग बोलन मग जोरा जोरात. चालतंय, ठेवू का रे फोन मग?
बरं चालेल.
घ्या घ्या, काळजी घ्या हा?
हा हा, करते मी निकिताला. काळजी घ्या. हा, तुम्ही काळजी घ्या.
हो. ठीक आहे, ठीक आहे. चला, हिच्या कानावर घातलं म्हणजे आता तिचं लानीला सांगेन. आता मला पहिलं मालकीनी बाईला जाऊन सांगावं लागेल, असं असं घडलंय. मालकीन बाई काहीच म्हणणार नाही मला. चला.
दिदे, तो फोन आला आणि मी लगेच आले बाई तुझ्याकडं.
अगं, तुला तर का ग एवढी घाई घाई? तुला तर फोन केला होता ना मी.
अगं, ह्या वयात वयात त्यांना हे असं शोभत का?
मी आता समजून सांगितलं त्यांना. पण आता आपण पण समजून घ्यायला पाहिजे की नाही?
काय म्हणले मग ते? अगं, काय समजून घ्यायला पाहिजे? आणि सासरचे किती नाव ठेवतील बरं आपल्याला. बापान दुसरं लग्न केलं म्हणते.
तुझं म्हणणं सगळं खरं आहे, तुझं म्हणणं सगळं खरं आहे. मी पण त्यांना तेच बोलले, पण आता ते ऐकायला तयार नाही. त्यांनी आधीच निर्णय घेतला, आपल्याला विचारलं नाही, काय नाही, काय नाही. मी बोलले, मला विचारलं नाही, निकिताला विचारलं नाही, तुम्ही असंच आडमध्येच कसा निर्णय घेतला?
मग काय?
तर ते बोलते, आता तुमच्या दारात मी कवर राहणार? जावायच्या दारात कसं काय राहायचं? एक दिवस ठीक आहे, दोन दिवस ठीक आहे, पण कायमचं जावायच्या दारात बरोबर नाही ना. लोक नाव ठेवतात ना, शेजारी पाजारी लेकीनला माझ्या नाव ठेवतील. उद्या उठून जावई बोलल लेकीला की तुझा बाप कायमचाच इथं राहिला दारात म्हणून. हम्म?
मग ते तर आहेच.
आणि त्यांच्या जेवणाची सोय नाही, काय नाही. जाऊ दे आता, आपणच कॉम्प्रोमाइज केलं पाहिजे, आपणच समजून घेतलं पाहिजे. आता काय करते सांग तू.
हम्म.
लोक काय, चार लोक चार दिवस नावं ठेवणार. लोक जे नावं ठेवणारे लोक आहेत ते तर भाकरी देणार नाहीत ना.
बरोबर आहे.
हं? केवळ ते पण लोकांच्या दारात काम करतात ना.
हा.
दुसऱ्याच्या दारात काम करायचं, स्वतःच्या हाताने करून खायचं. आई पण गेली, आई गेल्यापासून दादांनीच आपल्याला वाढवलं, सगळं दादांनी केलं. मग आता त्यांचं पण आपल्या दारात आपलं आपलं काय नाही, पण आपल्या घरचे सासू सासरे बोलणारच ना आपल्याला.
हम्म.
मग त्यांना पण पोरींची काळजी आहे.
हम्म. बरोबर आहे.
आपण समजून घेतलं तर ठीक आहे ना, आपण नाही समजून घ्यायचं मग कोणी समजून घ्यायचं सांग?
हम्म. तसं पण
मग बापाला आपण आपल्या बापाला मग आपण असं यायचं त्याच्या दारातच फिरवायचं का?
तसं पण आपल्याला भाऊ नाही आहे, मग त्यांना सांभाळायला कोण नाही पुढं.
मग कोणीच नाही ना. आणि त्यांच्या हातापायात जीव आहे तोपर्यंत करतील, नंतर कोण करल?
बरोबर आहे.
हम्म?
चल मग आपण एक काम करू, देऊ लावून.
जाऊ दे आता. हा. त्यांनी बोलवलंय, जाऊ आपण, बघू काय त्यांनी निर्णय घेतलाय. ते बोलले मालकिनीकडे जाऊ, होऊन जाईल ठीक व्यवस्थित नीटनेटकं. तुम्ही काही माझं टेन्शन घेऊ नका, मी बरोबर करतो म्हणे.
चालेल.
फक्त निकिताला समजून सांग बोलले. म्हटलं सांगते मी तिला. मी त्यांना आधी बोलले होते तुम्हीच सांगा. ते बोलले नाही चिडचिड करल ती, तू सांग, तू मोठी आहे, तुझं ऐकल ती.
हम्म. पण मी काय तुझ्या शब्दाच्या पुढे नाही ना, त्याच्यामुळं जाऊ दे आता.
जाऊ दे आता, तू टेन्शन घेऊ नको.
जे झालं ते झालं.
घरच्यांना पण समजून सांग, पाहुण्याला पण समजून सांग आणि तुम्ही टेन्शन घेऊ नका, करते ते व्यवस्थित करते, योग्यच आहे.
बरोबर.
त्यांच्या पुढच्या दृष्टीने तरी योग्य आहे ते.
हां.
हम्म?
बरं चल मग आपण एक काम करू, जाऊ आता.
हा चल.
चल.
बाई गडी म्हणला 2 दिवसात येतो, अजून तपास नाही. खूप उपार सुकायला लागला, पाणी नाही त्याला.
अ मालकीन बाई, इकडं काय करता?
आले होय तुम्ही?
आलो ना.
का बरं इतके दिवस लावले?
काय झालंय बरं का, जरा थोडंसं घोळ झालाय.
गोळ झालाय?
हा, ते आमच्या दोन्ही पोरीकडे गेलो मी,
हा.
भेटलो आणि वाटत येता येता काय झालं, मला एक इथं तुमच्या गावातली बाई आहे वाटतं बघा, तिचं काय नाव माझ्या नाव आठवना, तिचा घटस्फोट झालेला आहे. आणि मग तिनं तिची कहाणी मला सांगितली, मी माझी कहाणी तिला सांगितली.
आपल्या गावात? हा.
माझं असं असं झालं आहे, माझे पोरी लहान असतानाच बायको आजारपणात गेली, तर मग आमचं एकमेकाचं दोघांचे एकमेकावर मन जुळले. तिनं मला लग्नाला होकार दिलाय, मी तिला होकार दिलाय, तर मग आमचं लग्न ठरणार आहे.
असं आहे.
हा हा,
मग तुमचं सगळं ठरलं का?
एका दिवसात सगळं झालं.
आणि पोरी?
पोरीला सांगितलंय, पोरी म्हणल्या तुम्हाला दादा तुमचं आम्हाला सांगितलं नाही काय नाही, असाच कसं काय मनाने निर्णय घेतला तुम्ही.
हा. हम्म हम्म.
अरे म्हणलं आलं योगायोगाने जुळून, म्हणून तुम्हाला सांगणं काम आहे. ठीक आहे आता म्हणले तुम्हाला आम्ही तरी कसं नाही म्हणावं, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, म्हातारपणात तुम्हाला कोण भाकरी घालीन, कोण तुमचं धुणे भांडं करीन, तुम्ही निर्णय घेतला ते योग्य झाला.
हा. नाही बरोबर आहे ना.
म्हणलं आता चला मालकीनबाईला जाऊन सांगा म्हणून तुमच्याकडं आलो.
पण
तुम्हाला काय वाटतं सांगा बरं.
नाही बरोबर आहे, भाकरी करायला खाऊ घालायला पाहिजे ना कोणतरी.
मग
तुम्ही आता एकटे असं कवरच जगणार ना.
कवर मी भाकरी हाताने तापून खाऊ, कवर मी कमाय कपडे धुवू, पर ठीक आहे आता माझे हातपाय चालते तर ठीक आहे, उद्या जर मी धरणीला पडलो तर कोण करीन मा सांगा ना.
हम्म. नाही खरंय.
बरं आता पोरीच्या गड जाणं योग्य नाही वाटत मला, बापाने पोरीच्या दारात जायचं, पोरीच्या दारात राहायचं, ते माझ्या बुद्धीला पटाना, म्हणून मी हा निर्णय घेतला. मग हा इथलीच आहे, आता मला नाव आठवना बरं का, तर ती मला तिनं सांगितलंय, ती मला वाटतं तिची मुलगी काहीतरी तुमचं आणि तिचं मैत्रीचं नातं आहे असं म्हणली होती.
आपल्या गावातलीच आहे? हा होय?
हा.
एक काम करा ना, बोलून घ्या, मी तुमचं लग्नच लावून देते आणि दोघं इथेच राहा.
नक्की?
हा.
घेऊ का तिला बोलून?
हा, घ्या बोलून.
बरं चालेल मग. मला हेच तुमच्याकडून होकार पाहिजे होता. आलं म्हणलं आता मालकीन बाई काय म्हणतात, मला कामावून काढून टाकत्यात का काय करत्यात का?
नाही हो, उलट मला टेन्शन आलं, तुम्ही लग्न करून संसार मांडायला बसले आणि माझं वावरात पण बघायचं.
मग आम्ही दोघं आता इथं तुमच्या पैसेच येऊन राहू.
चालतंय.
हा.
हा.
आम्ही आपलं संध्याकाळी आमच्या घरी जाऊ, दिवसभर तुमच्या शेतात काम करीत जाऊ.
चालतंय चालतंय, मग तर लय भारी. मी तर आता अशी घाई करते तुमच्या लग्नाची की बस.
चालेल चालेल.
चला.
चालेल, मी तिला घेऊन येतो मग.
हा हा, या घेऊन घरी.
हा. येऊ का?
हा, बरं झालं बाई आला एकदाच.
हे मालकिनीचं घर आहे. हा. हो मालकीन बाई या.
आले आले. अरे बापरे.
ही लहानी पोरगी.
हा.
ही मोठी पोरगी. ये पुढे या पूजा. हा, आणि तुम्हाला जिच्याबद्दल म्हणत होतो का ती ही तुमच्या गावातली.
हे वय, यांना चांगलं ओळखते मी.
हा. मग ते म्हणले होते ना माझी मैत्रीण आहे तुमची मालकीन.
हा.
पण ते मला मागाशी तुमचं तुम्हाला नाव सांगता नाही ना आलं मला तिचं.
नाव सांग. बरं बरं बरं, करूनच टाका आता, तर काही विचारच नका करू.
हा ना आता त्यांचा होकार आहे. पोरी मला म्हणल्या आता करा दादा म्हणून, काही आमचं हरकत नाही. मग म्हणलं आता चला मालकीनबाईकडे जाऊ, मालकिनीला सांगू.
नाही बरोबर, ते पण कवर एकटे राहते ना आता.
हा.
तिचा विश्वास आहे माझ्या मैत्रिणीचा मायावर, तिला विचारा मी कशी.
हा.
नाही नाही, मग त्यांनी सांगितलं ना मग.
चला मग.
टाकायचं उरकून.
हा.
चालत चला मग, चला.